व आपले जवळचे किंवा आपले जेवढे खासदार आहेत तेवढ्यांना एकत्रित करा.
चे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दुसऱ्यांदा मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आंतरवाली सराटी म्हणून. बाप्पा दुसऱ्यांदा भेट घेतलेली, काय चर्चा झाली? एक तासभर भेट.
आदरणीय दादांची तब्येत खूप खालावत आहे ही मला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस मी लोकप्रतिनिधी म्हणून माझी जिम्मेदारी आहे की त्यांची भेट घेतली पाहिजे. मी त्यांना भेटलो आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तब्येत त्यांची खूप क्रिटिकल परिस्थितीत आहे, पण ती सलाईनमुळे ते आज थोडे स्टेबल दिसत आहेत. पण मला जेवढे निरोप आले की ती खूप वीक त्यांची तब्येत झाली आणि आज पण त्यांच्यात वीकनेस आहे. सरकारला मी विनंती करणार आहे की तुम्ही लवकरात लवकर त्यांच्या मागणीचा विचार करून आपण त्याच्यावर ठोक निर्णय घेतला पाहिजे आणि याच्यासाठी सरकार त्यांच्याशी लवकरात लवकर चर्चा करेल. आता जी शासनाचे प्रतिनिधी त्यांना पण मी बोलतो की कलेक्टर असतील किंवा पुणे सर्वांनी जागरूकतेनं त्यांचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे. सरकारच्या प्रतिनिधी त्यांना लवकरात लवकर चर्चा केली पाहिजे.
बाप्पा, खरं तर तुम्ही आता मोठी घोषणा केली की सगळ्या खासदारांना मिळून तुम्ही राज्यपालांची भेट घेणार आहे, तर हे कधी करणार आहे बाप्पा तुम्ही, कधी खासदारांना?
मी आता आता इथून गेलो की उद्या सकाळचा दिवस उगवला की मी खासदार महोदयांना सर्वांना कॉन्टॅक्ट करणार आहे, सर्वांना संपर्क साधणार आहे. संपर्क साधल्याच्या नंतर सर्वांना एकत्रित करून राज्यपालांची वेळ घेणार.
बाप्पा, खरं तर पाच दिवस जे उपोषणाला पूर्ण झालेले, आज बारा सहावा दिवस लागलेला आहे. जरांगे पाटलांची तब्येत देखील खालावते, सरकार दुर्लक्ष करत आहे असं वाटतंय का बाप्पा?
नाही, आता ही सरकारची जिम्मेदारी आहे या गोष्टीकडे गांभीर्याने घेण्याची आणि सरकार त्याच्यावर किती गांभीर्याने घेतं ही आता आम्ही उद्या ज्यावेळी चर्चा करू त्यावेळेस कळेल.
बाप्पा, खरं तर आज जरांगे पाटलांनी एक मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीवर गंभीर आरोप केला की षडयंत्र रचलं जात आहे अशा प्रकारचा आरोप जरांगे पाटलांनी केला, याबद्दल काय वाटतं?
नाही, याच्यावर जी काय आहे ते जे बोलले ती त्या विषयाचे त्यांनाच बोलू दिलं पाहिजे. मी त्याच्यात बोलणं संयुक्तिक होणार नाही.
बरोबर बाप्पा, कुठेतरी महाविकास आघाडीला फायदा झालेला आहे, तुम्ही तर स्पष्टपणे सांगितलं जरांगे पाटलाचा फायदा झाला, नेते मात्र सगळे आंतरवाली सराटीमध्ये आहेत, सगळे पाठिंब्याचे पत्र देत आहेत, मग काय नेमकी अडचण कुठे येते?
आता जे नेते देत आहेत त्या पाठिंब्याचे पत्र ते ते त्यांचं सरकार नसेल किंवा नाहीये, त्याच्यामुळे ते सरकारची अडचण आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार हळूहळू शंभर टक्के या सरकारला सुद्धा करावा लागेल आणि करतील असं आम्ही त्यांना सरकारला पण विनंती करणार आहे, राज्यपाल महोदयांनी सुद्धा करणार आहे असं सांगितलं.
बाप्पा, एक शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्र्यांनी काही आवाहन करू इच्छितात का आंतरवाली सराटीत?
नाही, सरकारमधील सर्व घटकांना मी विनंती करू इच्छितो की आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी आंदोलन चालू केलेलं आहे, त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला त्यांनी स्वतः मान्य केलेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी. ती मागणी त्यांनी पूर्ण जी आर काढून किंवा त्याचा पूर्ण अध्यादेश काढून काय त्यांना करता येते ते नियमाप्रमाणे त्यांनी सर्व गोष्टी केल्या पाहिजेत आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा दिलेला शब्द पाळला पाहिजे, एवढीच माझी विनंती.
अं, खरं तर हे बीडचे खासदार आहेत बजरंग सोनवणे दुसऱ्यांदा आंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि उद्या अ, सर्व खासदारांना एकत्र करून राज्यपाल भेटणार राज्यपालांना भेटणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.